माजी नगरसेवक तौपिक शेख यांनी प्रभाग क्रमांक वीस आणि एकवीस संदर्भात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याची भूमिका मांडली आहे सध्या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक ही लवकरच लागण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं प्रभाग रचना देखील जाहीर करण्यात आली होती दोन हजार सतरा साली जी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली होती तीच प्रभाग रचना असण्याची दाट शक्यता वर्तवली जात होती परंतु सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं अंतिम प्रभाग रचना ही जाहीर करण्यात आली त्यामध्ये सोलापूर शहरातील काही प्रभागात फेरबदल करण्यात आले विशेषतः हद्दवाड भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिंदगी परिसरातील प्रभाग क्रमांक आणि यात मोठे झाल्यानं आजी माजी आणि भावी नगरसेवक देखील अचंबित झाले दरम्यान माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी यावेळी बोलताना म्हटलं की सदरची प्रभाग रचना वीस आणि एकवीस हे जाणून बुजून करण्यात आलंय यात विशेष बाब म्हणजे प्रभाग क्रमांक वीसमध्ये मध्ये दोन नगरसेवक मुस्लिम तर दोन नगरसेवक इतर धर्माचे निवडून येतात आणि प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये चारही नगरसेवक हे मुस्लिम समाजाचे निवडून येतात अशी परिस्थिती असताना प्रभाग क्रमांक वीस, वीस आणि एकवीस यामध्ये फेरबदल करण्यात आल्यानं यंदा मात्र प्रभाग क्रमांक वीसमध्ये चारच मुस्लिम समाजाचे नगरसेवक निवडून येणार असल्याची चर्चा सर्वत्र रंगत आहे परंतु यामध्ये मुस्लिम समाजावर अन्याय होतोय सदरील प्रभाग रचनेवर आमची हरकत असून आम्ही या संदर्भात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याची माहिती यावेळी माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी प्रसार माध्यमांना दिली आम्हाला प्रभाग क्रमांक वीस औरवीस बाग का हिस्सा आहे लोकसंख्या जो आहे मुस्लिम समाज गरीब तो केभाग क्रमांक वीस और एकवीस में फोडा गया जबके जो अधिकार अगर इसकी हरकत रही किसकी टकराव रही तो पाँच से दस टक्के तक इसमें सेज होते लेकिन हमारे इस दोनों प्रभाग के अंदर कम से कम पन्नास टक्के के ऊपर जो प्रभाग जो फोड़ा गया जो हमारे यहाँ के मुस्लिम समाज के नगर सेवक चुनकर नहीं आना इस हेतु से जो भी लोग सत्य में है सत्य का दुरुपयोग कर कर हमारे मुस्लिम समाज के उम्मीदवारों के ऊपर उच्च उम्मीदवारों के ऊपर या जो हमारे माझी नगर सेवक के ऊपर अन्याय हो रहा है तो आप जिस चैनल के माध्यम से मैं यहाँ के महानगर पालिका के आयुक्त रहन थे कलेक्टर साहब रहते थे जो अधिकारी है यहाँ जो मंत्री कर रहे थे महाराष्ट्र राज्य के नगर विकास मंत्री पालन मंत्री या जो भी वरिष्ठ मंत्री है उनसे हमारी गुजारिश है कि आप जो है इलेक्शन जो है बाबा साहब अम्बेडकर अम्बेडकर साहब ने घटने में अधिकार दिया है हर नागरिक को मतदार बंधु बघिनी को मतदान डालने का मतदान के जरिए अपने अपने प्रतिनिधि चुनने का अधिकार ये हमारे के नागरिकों को मतदान को लेकिन ऐसा सत्य का दुरूत्त कर कर है कि लोगों को एक दिशाभूल करना उसका दुरुपुर करना ये चीज़ गलत है अगर ऐसी हमारे यहाँ के तमाम जो प्रभा क्रमांक बीस इक्कीस जो मतदार भाई बहने हैं जो प्रमुख हमारे कार्यकर्ता हैं पदाधिकारी है उनसे हमारे दोनों प्रभाग के हमारे सभी जितने हमारे साथी नगर इच्छुक लोग हैं हम बैठ कर मीटिंग लेने वाले हैं राय मचला करने वाले जहाँ तक हो सके अगर कायदे के दायरे में रहकर अगर अगर इसको समिति मिलती रहेंगी कमिश्नर के पास रहें हाईकोर्ट में चाहे सुप्रीम कोर्ट में अभी हम चर्चा कर कर हमारे जो हक है हमारा अधिकार है उसको छीना जा रहा है हमारे पास अन्याय हो रहा है इसके दाद मांगने के लिए हमारे सभी लोचित उम्मीदवार नागरिक पच्चीस लोग मिलकर चर्चा कर कर हम जाकर अगर हो सके तो हाईकोर्ट में जरूरी जो हम डालने वाले हैं हमारी प्रभाव बीस और इक्कीस में जो हमारा जो प्रभा है आधा उधर वीस हमारे ऊपर अन्याय आम्ही ऐसा हम सुप्रीम कोर्ट जायचो होणाऱ्या महापालिकेसाठी शहराची रचना झाली त्या रचनेमध्ये आमचा प्रभाग हा हद्वड भागात सदर सदरूप दोन प्रभाग वीस आणि वीस मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत या मतदारसंघाची विभागणी करत असताना माझ्या समाजावर मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे माझ्या समाजावर माझ्या अल्पसंख्याक समाजावर अन्याय झालेला आहे त्या अन्यायाची दाद मागण्यासाठी सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टात आम्ही दाद मागणार आहे